खर्डी विभागातील युवा नेते गणेश अंकुश कोर शिवसेनेत दाखल. उपनेते निलेश सांबरे, जिल्हाप्रमुख मारुती धेरडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. shahpur तालुक्यात शिवसेना पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच असून खर्डी विभागातील युवा नेते गणेश अंकुश कोर यांनी आपल्यासोबत हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. shahpur शहरातील वैश्य समाज हॉल या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यक्रमात शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हाप्रमुख मारुती धेरडे यांच्या हस्ते गणेश अंकुश कोर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून शिवसेना पक्षात पक्षप्रवेशाचे कार्यक्रम सुरूच असून तालुक्यातील अनेक पक्षातील युवा कार्यकर्ते, पदाधिकारी हे शिवसेनेत दाखल होत आहेत.
त्यामध्ये आजचे प्रमुख आपले सत्कार मूर्ती प्रवेश प्रवेश करणारे प्रमुख मूर्ती गणेशजी कौ कोर, अनिलदादा पाटोले, राजू दे परदेशी, अंबादासजी चिकणे, नंदकुमारजी पवार, बालूजी चौधरी, फरवेज शाह शेख, सुनील धोंगडे, संजयजी पवार, असरजी अत्तर, फरवान शेख पठाण, महेशजी भोईर आणि उपस्थित असलेले सगळे व्यासपीठावरील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कोर दादासमोर प्रवेश करणारे सर्व शिव नवीन शिवसैनिक, सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज या छोट्याशा कार्यक्रमामध्ये नाही मी किंवा कोण धेरडे साहेब, नाही कोणी आम्ही आमदार, नाही कोणी खासदार, कुठल्याही पदावर, फक्त आमच्यावर विश्वास आणि आमच्या पक्षाच्या प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आज हजारो बांधव भगिनी ज्या खर्डी जिल्हा परिषद गटातून आल्यात या सर्वांचं मी स्वागत करतो. का आपण जो विश्वास दिलेले, जो विश्वासावरती आपण आलेला आहात, तो तुम्हाला आमचे आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने मी तुम्हाला आश्वासन देतो, मारुती धेरडे दादांच्या वतीने आश्वासन देतो का तुमचं नेहमी आमच्या पक्षामध्ये सन्मानही केला जाईल आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. का आपल्या कोणाच्याही अडचणीच्या काळात जिथे शिव अडचण असेल त्यावेळेस शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर असेल हे आपल्या सर्वांना आश्वासन देतो.
आज आपण सर्व शिवसेना कुटुंबामध्ये सामील झालात, कारण जे आरक्षणाच्या आधी येतात ते शिवसेना पक्षात येतात आणि नंतर येणारे लोक असतात ते काहीतरी पर्याय शोधत असतात, बरोबर ना? आणि म्हणून ते पक्षात येतात. म्हणून तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन आहे. आम्ही पूर्ण शिवसेना shahpur तालुक्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कुठलाही प्रसंग तुम्ही आवाज द्या, आम्ही सर्व तुमच्याबरोबर असू.